घासून आली, घासून आली, पंकजाताई मंत्री झाली.
पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आली रे, कोण आली?
महाराष्ट्राची वाघीण आली.
मंडे तो मंडे.
गोपीनाथ मुंडे. पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रीतमताई, तुम आगे बढ़ो.
ला पहिल्यांदा दोन मंत्रिपद मिळत आहेत. एकंदरीत भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद मिळत आहे. काय भावना आहे, काय आनंद साजरा केला, काय सांगाल?
आम्हाला सांगायला शब्दच नाही आहे, इतका आनंद झालेला आहे. आज गेले 10 वर्षापासून आमच्या ताईंनी जो काही वनवास भोगला आहे, त्या सगळ्या चांगल्या आणि वाईट दोन्ही क्षणामध्ये त्यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी होतो. आज ताईंना मंत्रिपद आणि तेही कॅबिनेट मंत्रिपद पुन्हा दुसऱ्यांदा मिळतंय, यापेक्षा आनंद बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्याला कुणाला नाही. आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सगळ्या याच्यामध्ये एक वेगळा इतिहास रचला जातोय की धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे दोन्हीही बहीण भावांना या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपद मिळत आहे, जेणेकरून बीड जिल्ह्याचा राहिलेला हा विकास आहे तो कुठेतरी चांगल्या पद्धतीने होईल आणि दोन्हीही बहीण भाऊ हा विकासाची धुरा हातात घेऊन बीड जिल्ह्याचा सगळं चांगल्या पद्धतीने कार्य करतील, हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
आज दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे का?
अगदी, त्यामुळेच आज आम्ही नाचलो, गायलो. आयुष्यात कधीही कुठल्या गोष्टी किंवा असं रस्त्यावर आनंदोत्सव एवढ्या भरात केला नाही, जो आज आम्ही आनंदात उत्सव साजरा केलेला आहे. पेढे वाटून, गुलाल, फटाके बाजी, आमच्या सगळ्या भावांनी, सगळ्या बहिणींनी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या छोट्या मोठ्या, अगदी छोट्या कार्यकर्त्यापासून प्रत्येकजण या आनंदात सहभागी झालेला आहे आणि या बीड जिल्ह्यासाठी एक आनंदाची पर्वणी आम्हाला लाभलेली आहे. यासाठी नरेंद्र मोदी साहेबांचं तर आम्ही अभिनंदन करूतच, पण देवेंद्र फडणवीस भाऊंनी सुद्धा, देवाभाऊंनी सुद्धा आमच्या दोन बहीण भावांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं आणि महायुतीचा हा धर्म सांभाळला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. विकासाची धुरा यानंतर जोमाने पुढे जाणार हा विश्वास आम्हा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे आणि त्याबद्दल आमच्या ताईंचं आणि धनुभाऊंचं दोघांचं अगदी हृदयपूर्वक आम्ही अभिनंदन करतो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
लोकनेते आदरणीय या बहुजन सम्राट यांना मानलं जातं. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणाऱ्या आमच्या लोकनेत्या पंकजाताईजी मुंडे साहेब यांची आज या महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद यांची निवड झाल्याबद्दल आमच्या या बीड शहरातील जेवढे प्रमुख पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे महिला भगिनी, माता भगिनी, आमचे खास मित्र आमचे फारुखभाई, सर्व समाज बांधव आमच्यासोबत या उत्सव साजरी करण्यासाठी आलेले आहोत.
18 पगड जातीला सोबत घेऊन घेणारे कार्य नेता आहे आणि तई महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात जाणली जाते आणि तईचं कार्य कुणी जातीवर किंवा पातीवर नसतं, विकासाच्या मुद्द्यावर तईचं राजकारण आहे आणि तई विकास करण्यात कुठंही कमी पडणार नाही हे आम्हाला खात्री आहे.
काय भावना आहे आज?
तईला मंत्री पद मिळाल्याबद्दल सर्व समाजात एवढा आनंद उत्सव आहे की मुस्लिम असो, मराठा असो, इतर जात असो, OBC असो, सगळ्यात आनंदाचा उत्सव आहे.
पंकजाताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा सिनेप्लेक्स जवळ, बीड. Mobile number 7020430 4.